पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता किरण देशमुख यांच्यावर शिस्तभंग व निलंबनाची कारवाई झाली असून भाजपचे माजी आमदार राम शिंदे यांनी केलेल्या तक्रारीवरून हे निलंबन झालं आहे. समाधानकारक उत्तर दिलं नाही असा आरोप राम शिंदे यांनी केला होता. निलंबनानंतर त्यांना कुकडी सिंचन मंडळ पुणे वरिष्ठांच्या परवानगीशिवाय सोडता येणार नाही असे शासनाचे सहसचिव सुधीर गायकवाड यांनी म्हटलं आहे. बारा फेब्रुवारी रोजी झालेल्या बैठकीत लोकप्रतिनिधींनी यांना वस्तुस्थितीदर्शक माहिती देता न आल्यानं त्यांची तक्रार करण्यात आली होती. किरण देशमुख अकोले तालुक्यातील रहिवासी असून त्यांच्यावर सुडबुद्धीने कारवाई होऊ नये म्हणून आदिवासी युवा नेते मारुती मेंगाळ यांनी तहसीलदार कार्यालयाशी निवेदन कारवाई करू नये असं म्हटलं होतं. किरण देशमुख यांनी यापूर्वी अकोले तालुक्यासह इतर तालुक्याच्या ठिकाणीही चांगले कामकाज केलं आहे. मात्र एका चांगल्या अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई झाल्यानं अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.